चिकन, गावरान चिकन, गावरान. अरे मासे, अंडी बी आहेत. मटन मटन पक्क बोकडाच ते. आयला गावात प्रत्येकाने आपापल्या घरी गटारी आमुष्य निमित्त कोणी चिकन, कोणी मटन, कोणी मासे केलेत. मलाच कुठं काही खायची सोय नाही. सरपंचाकडं नाही चेअरमनकडे जाऊन जेवावं नाही राव, पण हे बिन लाजेवाली दरवेळेस त्यांच्याकडे जाऊन जेवायला पण बरं नाही वाटत. काहीतरी वेगळंच करावं लागेल. हा ह्यो वास काय मला राहू द्याय ना शांत. घंट्या कुछ तो भी करना पडेगा. आला आला बाळू, आला बाळू. का बाळू भाऊ?
काय नाही बा.
काय आज काय नियोजन?
आज काय आहे?
जेवण बिवण काय घरी आज काय बेत?
नाही बा.
आज काय नाही?
हा हा.
अरे गटारी आमुष आहे ना आज.
अरे गटरिंग काय मस्त पैकी गरम गरम दूध तापायचं म्हशीचं, हे ठेसा घ्यायचा आणि हे वरप वरप आणायचं.
दूध आणि त्याचा भाकरी बी खाईन त्याच्या बरोबर.
हा हा म्हणजे तेच आलं ना, बाजरीची भाकर.
माझं मटन बिटन चिकन मासे बोंबील सुकट असं काही नाही का?
नाही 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 तसलं काय नाही.
अरे खायचं असतं, आज खाल्लेलं चांगलं असतं.
असं
हा म्हणजे जुनी प- परंपरा आहे ती, आज खावं लागतं नॉनव्हेज.
खरं.
हा आम्ही तर आणलं बघ घरी तीन किलो मटन आहे, दीड किलो चिकन आहे, पावशेर मासे आहेत आणि बोंबील आहे छटाक.
हा खरं.
हम्म. मग तू काय कर, घरी जाय आणि व आपल्या वहिनींना सांग, म्हणजे तुझ्या बायकोला की आज वासट कर म्हणून, मस्त की मसाले बिसाले करायला लाव.
हा. हा
तू जाऊन अर्धा किलो मटण आण आणि खा दोघ जण.
हा दोघाला बस होईना अर्धा किलो आहे की नाही?
चांगलं असतं ते तब्येतीला, शरीराला. हा
चालेल आणतो मग.
हा मग ते उद्या दूध बीत काय आपल्याला बारा महिने दुधाची.
खायचं. हा
आता परत श्रावण आहे, त्यानंतर गणपती आहे, नवरात्र आहे, मग परत चान्सच नाही ना चार सहा महिने.
हा राव, परत खाता येणार नाही.
आज दाबून खा.
ठीक आहे चालेल.
हा मटण आण पण बोकडे चिकन बिकन माझ्या नाही.
हा लगेच असाच जातो आणि घेऊन येतो.
हा चिकन चिकन एकदम असं बोगस लागते ते लोक आणू चिकन मटन आणि बोकड्याचं.
मटण आणू का?
हा येऊ का मग?
ठीक आहे. हा या. चला. अय राहील गहू एक काय
मला तरी गहूच दिसते ते.
अं, बाजरी पीठ आहे घरात?
अं, हा आसन.
बरं ऐक ना, मी काय करतो, एक अर्धा किलो मटण आणतो, मस्तपैकी करून दे.
हा बोला. हा. जमणार नाही. मी स्वतः वशात खाणार नाही, तुम्हाला बी खाऊ द्यायचे नाही.
आणि मी काय रोज रोज मागतो का तुला? अरे आज गटारी आमुष्या आहे, आजच खायची, मग परत मी नाव सुद्धा घ्यायचं नाही.
मी म्हणलं ना नाही म्हणजे नाही, तर अजिबात नाही.
अरे आजच्या दिवस खायचंय, मला थोडंच रोज खायचंय का? हा हे दूध अन ते म, खाऊ खाऊ कटाळा आलाय मला.
शेवटचं सांगत्या, आजचे दिवस करून देईन, नंतर श्रावण चालू होतोय, त्याच्यानंतर नवरात्र आहे, गणपती आहे, परत म्हटले तर बघा
हा हा, परत परत मी हात सुद्धा लावणार नाही, फक्त आजच्या दिवस.
बघा बर का,
मी मटण घेऊन येतो, मस्तपैकी मसाला बिसाला काढ, बाजरीच्या दोन तीन भाकरी कर, हे दाबून हाणू दोघं आपण.
दोघं नाही, फक्त तुम्ही एकटे.
पण मला तर देशील ना करून.
आ तुम्हाला करून देईल, आ फक्त तुमच्या पुरता आणायचा.
हा हा ठीक ठीक आहे ठीक आहे ठीक. तर मसाला काढून ठेव, मी आलू मटण घेऊन.
हा मी करते सगळं, जा
अशी भारी सागुती करते ना. हा हा हा
जा जा करते. आणि हा येताना ढोसून यायची नाही नाही तर मिळणार नाही काहीच मग.
नाही नाही, तू काळजीच नको करू, काहीच करणार नाही मी.
हम्म.
कामले लयच खोकतो रे, याला टीबी बीबी तर नसेल ना झाला.
आणि माझ्या तशी शक्यता वाढते साधारण का नुसतंच खोकत असतं.
बाबा नका तू टीव्ही झाला का मला?
याचं नाव खोकेश ठेवायचं का? खोकेश.
खोकेश कसं वाटत, प्रेम खोकेश.
ए डुमकेश, ए डुमकेश, पुढचं नका बोलू जरा जादा, कळलं ना?
बरं मी काय म्हणतो, <clears throat> आज गटारी काय आहे का नाही नियोजन?
हा
करायचं आम्ही सकाळपासून इकडे तिकडे तोंड मारते, पण काय कुठं नियोजन लागणार ना राव गंठन. नुसतंच घामघामाट येते, वास येते, धड कुणी आमंत्रण द्यायना आणि कुणी बोलाना तर आपलं कोण बोलिणारच नाही.
मी आहे ना एका ठिकाणी सेटिंग लावून ठेवलेली, ते जर सक्सेस झालं ना आपल्या तिघांची सोय होईल.
खरंच
हा तो काळजीच नको करू, प्रॉपर आहे ना प्लॅनिंग झालेलं आहे, फक्त <clears throat> तसं व्हायला घडलं झालं विषय झाला.
हा
वा,
आईला लय भारी होईल येड्या. असं दाबून खाऊ म्हणतो ना येड्या गंठन.
अर्धा किलो मटण आहे, भाकरी आहे, काय भात बीत असून तो
दोन खून आले, दोन खून
जे काही असेल ते पीस पीस आले वाटायला आजच्या दिवशी वास.
वा झालं.
बघ इथून पुढचे दोन चार महिने नाही भेटणार आहे पण आता.
तो काळजी. अय बाय भाऊ इकडे आणलं का नाही मटण?
हे काय
अच्छा, कुणाकडून आणलं?
आपला बापच्या बाईकून
हा काही विषय नाही, जा जा मग लवकर. किती अर्धा ना?
अर्धा.
चालतंय चालतंय, खाऊन घ्या दोघं जण.
हा येऊ का?
हा
बघ हे प्रेम येडे बाबा म्हणून चालवलं आपल्याला येड्या कस काय भेटणार गंठन.
राव.
तू खरंच राव आमची काहीतरी व्यवस्था करत राव.
सगळी सेटिंग झालेली आहे, सगळं प्लॅनिंग ओके, फक्त कुकरच्या तीन शिट्ट्या झाल्या की मग आपलं पुढं चालू होईल, आपल्याला खायला भेटणार आहे.
हा भेटतंय ना.
तोपर्यंत आराम करा, पोटाला आराम द्या, शरीराला आराम द्या.
अ चेअरमन, अहो आज गटारी आमुष्या काय आहे का नाही खालीवाली?
काय चाललंय बाळू? काय नाही राव, आता काय झालंय बरं का, मस्त गटारी आमुष आहे, पण तुला खरं सांगू का, बायका माळकरी करू नये.
हा
आमची बायको माळकरी आहे, काय आम्हाला अंड शिजू याय ना घरातली, काहीच नाही भो.
म्हणजे आज घरी काहीच नाही? अहो एवढी गटारी आमुष्या असून
असा ना का काय फरक पडत नाही तिला. ती म्हणली अजिबात करायचं नाही घरी.
हा आईला अवघड आहे वा.
हा ना,
बरं जाऊ द्या, चला आपल्या घरी. हे बघा मटण आणलंय मस्तपैकी, असे सागोती करू आणि हानू.
हायला लय भारी काम केलं गड्या तू मग.
हा आणि एक काम करा मग, तुम्ही सरपंचाला घेऊन या.
हा नाही, मी येतो सरपंचाला घेऊन, पण घरी तू मस्त असं पाटेवर वाटून मस्त.
अहो तिला पाट्यावर मसाला बिसाला करायला सांगितला आणि ती खात नाही, ती फक्त करून देणार आहे आणि आपण तिघाच जेवायला.
हा आयला लय भारी काम केलं गड्या मग.
मग या सरपंचाला घेऊन.
हा लगेच सरपंचाला घेऊन येतो.
हा चालेल या मग.
चालेल.
हा.
अय राईन, अय
काय हो?
बरे मटण हा मसाला बिसाला केलाय ना?
आणलं का? हा केलंय समजा.
असं भारी कर, काही विचारूच नको. सरपंच आणि चेअरमन येणार इथं.
तुम्हाला सांगितलं होतं ना एकट्यासाठी आणा म्हणून.
अरे अर्धा किलो मला एकट्याला सरण का? आणि त्यांना सांगितलंय मी, त्यांच्या घरी आज मटण नाही. ते म्हणले आमच्या घरी काय नाही आज.
ठीक आहे.
हा
आणि हा येताना ढोसून यायची नाही.
नाही नाही चाचा अजिबात नाही.
ठीक आहे मग.
हा चालेल. <laughs> डोसून यायची नाही, मस्तपैकीच जात आणि मस्त घसा गार करून येत.
चल बाई, कालवण तर झालं, तर फक्त लिंबू घेऊन येते, म्हणजे झालं सगळं एकदाच काम.
चालल्या चालल्या
हाय का, थकून टाकलं बाई या माणसाने, नुसतं कामाला लावतो विनाकारण.
चालल्या चालल्या कांद्या चालल्या चालल्या. आक्रमण,
जय माहिष्मती.
गुपचूप मटण खाती. पादत्राने बाहेर काढ.
काढली काढली.
दार लाव. चल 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 लवकर बत्तीस घ्या.
पळता येईना भाऊ.
ए प्रेम आहे, ते कुत्र्याने खाल्लं असं वाटण ती सोय केली ना,
हा हा केली केली. जसं कुत्र कसं चाटून पुसून आणत तसं पूर्ण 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 पालथ मारलं, वरून चाटलं, लाळ बिळ काढलेली.
सगळं पातेला चाटलं ना आणि थोडा पालथ मारलं का
कुत्र कसं करतं प्रॉपर तसं.
त्यांना वाटून कुत्र्यांनीच खाल्लं मटण भाकरी.
हा.
हाय का,
उसे अय उसे, आवरलं का सगळं?
आले ढोसून तुम्ही?
ढोसून नाही, मटण झालंय का?
मग ते कुत्र्याने सगळं चाटून पुसून खाल्लंय.
कुत्र्याने चाटून बसून खाल्लंय. आणि तू काय करत होती?
हा, मी लिंब आणायला गेले होते, ते कुठून कुत्रा आलं आणि सगळं चाटून पुसून खाऊन गेले.
हायला आता ते सरपंच आणि चेअरमन जेवायला येणार म्हणले, आता त्यांना काय खाऊ घालू? एक तर कधी नव्हत बोलिलंय त्यांना.
मग आता काय सांगायचं त्यांना?
अरे पण असं कसं कुत्र गेलं घरात?
आता मला तरी काय माहिती, मी तरी कडी लावून गेले होते, कस काय उघडलं काय माहिती.
हायला बाळासाहेब हा या.
अरे देवा.
शिजलं का नाही बाळासाहेब अजून?
वास येत नाही का तुम्हाला?
वास लय घमघमाट सुटलाय बच्चन. अरे मी तर नकोच म्हणत होतो, पण ते चेअरमन ऐकाना.
बरं झालं आले.
आता सहा महिने झाले सरपंच मी मटण खाल्लेलं आणि बाळवणी त्यात मी बोलिले म्हणले कस काय थांबायचं आता तुम्हीच सांगा.
आणि त्याच्यात उषा वहिनी सुगरण.
हा बास का आता म्हणजे
सरपंच लय मोठा गोळ झालाय,
हा
काय
काय आलं?
मटण कुत्र्याने खाल्लंय, पार चाटून पुसून काहीच नाही ठेवलं त्याच्यात.
कुत्र्याने खाल्लं? काय बोलतोय सरपंच, कुत्र्याने खाल्लं? अरे तू आम्हाला बोलिलं कशाला मग?
आता मी तुमच्या पुढे आलो होतो, हिनं सांगितलं म्हणली घरात गेलं कुत्र्यानं सगळं चाटून पुसून खाल्लंय.
अहो वहिनी दरवाजाला कडी तरी लावायची ना कमीत कमी.
अहो सरपंच, मी कडी लावून गेले होते, म्हणलं तुम्हाला जेवताना लिंब लावा तोंडी, म्हणून मी लिंब आणायला गेले. कडी, हा मग सांगते का तुम्हाला,
कडी लावून गेली होती?
आयला कुत्रीच किती हुशार झाले.
कडी लावून गेले होते पण तरी कुत्रे
मग कुत्र्याने काय कडी उडीली काय सरपंच?
मग कुत्रेच हुशार झाले. एक काम करा, आता नका लोड घेऊ, आपण बाहेर ढाब्यावर जाऊन जेवण करू.
मला
चल
अय, तू तर खाय खात नाही ना?
मला तर काय दम नाही घरा बाळ्या.
हा चला जाऊ आता.
पाच मिनिटं दम काढा की किती
कुत्र्या काय उरलं असेल, कुत्र्याने काय सोडलं.
चाटून पुसून खाल्लंय बघुल आणि पालता घातलंय.
आओ
चला मग आता काय.
अय, येऊ कुशे.
हा.
कुत्र कस काय कडी उघडी? थांबा, हे हे तीन डॉबरमॅन इथं बसलेले एकदा बघा त्यांच्याकडं.
आणि कस काय खाईल?
गंठ्या तुझी कशी आभार मानायला कळत नाही रे, फुलं दाबूनच.
बरं झालं तुम्ही एका ठिकाणी भेटले.
हा
तुम्ही तिघ सोनेवाडी गावचे कर्तव्यदक्ष नागरिक आहात.
हा हा
तुमच्या बी काही जबाबदाऱ्या आहेत. मॅटर असा झालाय, आज गटारी मुळे भरपूर ठिकाणी बोकडं पडले, पण त्याच्या जो बादशाबाईची मटणाची टपरी आहे ना, तिथं त्यांनी एक अजाणतेपणे एक बोकड कापलं आणि त्या बोकडाला नेमकं पिसाळ कुत्रं चावलं होतं आणि ती बोकडाचं मटण आपल्या गावात आलंय.
हम्म.
तर तुम्ही प्रत्येक घराघरात जा आणि विचारा, बादशाबाईकडून मटण आणले का, बादशाबाईकडून मटण आणले का? जर आणलं असेल तर त्यांना म्हणा ते मटण खाऊ नका, पिसाळ कुत्रं चावलंय. जर ते मटण खाल्लं आणि ते माणसं पिसाळे, मग अख्ख्या गावात पिसाळलेले माणसं चालू होते.
पिसळले म्हणजे ते खालच्या आळीचा तो रामदास तर पिसळलेवानी करायला लागलाय. हा सुपच प्याला होता.
नुसतं सुपच प्याला होता तो, मटण तर खाल्लं बी नव्हतं.
अजून दोन अस्वस्थ झाले.
तर हा तर जा लवकर जा, सगळ्यांना सांगा.
सूप प्यायला एवढं होतं.
लक्ष
त्याचे काही लक्षण बिक्षण कसे जाणवतात का सरपंच?
लक्षण म्हणजे अस्वस्थ वाटतं, अस्वस्थ वाटतं आणि नुसतं पोटातलं पाणी तोंडात येतं, ढेकर येते, पोट फुगल्यावानी होतं.
आणि हा आणि पोट फुगल्यावानी होतय, असं लय जेवल्यावानी होतय.
हा आणि आणि त्या कुत्र्याच्या रेबीचं तर तुम्हाला माहितीच आहे सगळं.
एकदा का लागण झाली तर जगात कुठंच त्याला उपाय नाही.
पिसाळणार.
बरं बरं चला.
बाळू भाऊ, तू मटण कुठून आणलं होतं?
हा मागच्या माहितीतून
सरपंचांना काय झालं वाढायला?
काय झालं रे तुम्हाला, काय झालं?
म्हणजे माझ्या घरचं मटण तुम्ही खाल्लं काय?
चेअरमन बाळू यांना सक्षम आहे बघण्याला. चला चला चला.
आता घे बघ.
सरपंच.
शिबिरला तर
सिव्हिलला? आता तुम्ही पिसळणार, अख्ख्या सोनेवाडीत नुसते गल्ली बोळाने फिरणार, तुम्हाला लोक कुत्र्यासारखे धोपटिणार, कोणी कोणी तुम्हाला कोंडवाड्यात घालणार. तुम्ही आणि तुमचं आता मी चाललो.
कामल्या, दोन तीनशे रुपये का दवाखान्यात तरी जाऊ.
अरे दोनशे तीनशे असले असते तर मी हॉटेलला जाऊन मटण खाल्लं असतं ना येडे.